नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 10 ऑगस्ट 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2200 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2242 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,800 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7184 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7070 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4335 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4420 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4380 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.